नमस्कार, आपण पाहतात कटुसत्य लाईव्ह न्यूज। चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, शेअर, लाईक, कमेंट करून महाराष्ट्रभरातील नवनवीन बातम्यांसाठी बेल आयकन दाबायला विसरू नका। बॅनर लावण्यावरून ठाण्यात शिंदे टोळी भाजपात राडा, तुंबळ हाणामारीचा प्रकार सीसीटीव्हीत झाला कैद। ठाणे कार्यालयात शिंदे टोळी भाजप कार्यालयात जबर मारहाण, बॅनरचा वाद गेला विकोपाला, हेवेदेव्याने घेतले गंभीर वळण। शिंदे टोळी आणि भाजप गटातील दोघेही गंभीर जखमी, आपापसात एकमेकावर गुन्हे दाखल। Eknath Shinde Devendra Phadanvis आंची बघ्याची भूमिका। बातमी विस्ताराने। शिंदे फडणवीस टोळीतील लहान कार्यकर्त्यापासून ते वरिष्ठ लोकांना सत्तेचा माज चढला असून लोकांच्या हिताची कामे सोडून भलतेच उपद्रवी कांड कारस्थाने करताना बेकायदा भाजप शिंदे टोळीतील अनपढ गर्दुले लोक महाराष्ट्रातील दंगे, नुरा कुस्ती आणि महाराष्ट्राचा अपमान जनतेची अवहेलना करताना दिसत आहेत। देशात अराजक परिस्थिती असताना लोकांना भावनेच्या आहारी घालून डोंबाऱ्याच्या खेळासारखा खेळ, बोलाचीच कडी आणि बोलाचाच भात चारणाऱ्या लोक आणि आपली नीचपणाची विद्वत्ता दाखवत आहेत। अब्दुल सत्तार यांच्या आरोपानंतर शिंदे गटातील धुसफूस चव्हाट्यावर आली असताना आता ठाण्यातील भाजप शिंदे गटात राडा पाहावयास मिळाला। नवीन वर्षाच्या स्वागताचे बॅनर लावताना भाजप आणि शिंदे गटात वादाची ठिणगी उडाली आहे। अब्दुल सत्तार यांनी आज केलेल्या गौप्यस्फोटानंतर शिंदे गटातील अंतर्गत धुसफूस बाहेर आली आहे। शिंदे गटाचा बडा नेता माझ्या विरोधात कट करत असल्याचा आरोप त्यांनी केला। ही घटना ताजी असतानाच आता भाजप आणि शिंदे गटात वादाची ठिणगी पडली आहे। ही ठिणगी मुख्यमंत्र्यांच्या ठाण्यात पडली आहे। कारण होते नऊ वर्षाच्या स्वागताचे बॅनर लावणे। ठाण्यातील कशिश पार्क परबवाडी या परिसरात शुक्रवारी संध्याकाळी ही घटना घडली। नवीन वर्षाच्या स्वागताचा बॅनर लावण्यावरून काही लोकांमध्ये हाणामारी झाली। भाजपाचे कार्यकर्ते आणि शिंदे टोळीच्या माजी नगरसेवक आणि कार्यकर्ते बॅनर लावण्यावरून समोरासमोर आले। एकमेकांना झालेल्या मारहाणीत भाजपाचे वागळे इस्टेट मंडळ अध्यक्ष प्रशांत जाधव यांना डोक्याला गंभीर दुखापत झाल्याचे समजत असून त्यांनी तेथील जिल्हा रुग्णालयात आणि त्यानंतर जे जे रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे। बिना रजिस्टर शिंदे टोळीच्या माजी नगरसेविका नम्रता भोसले, माजी नगरसेवक विकास रेपाळे आणि त्यांच्या पत्नी तसेच काही गुंडांनी ही मारहाण केल्याचा आरोप जाधव यांच्या भावाने आणि भाजपाने केला आहे। यामुळे ठाण्यात वातावरण तंग झाले आहे। या प्रकरणी अद्याप गुन्हा दाखल करण्यात आलेला नाही। जनतेचे प्रश्न गेले तेल लावत, मात्र सत्तेचा मलिदा आणि तेरी काटू की मेरी काटू असे स्वार्थीपणाचे मानापानासाठीचे भांडण भाजप शिंदे टोळीत होताना समोर आले आहे। महाराष्ट्रात सध्या बकाल अवस्था असताना शेतकरी, शेतमजूर, बेरोजगार अशा एक ना अनेक समस्या आवासून बसल्या असताना हे बेकायदा बसलेले सरकार मात्र सत्तेच्या लोण्याच्या गोळ्यासाठी एकमेकाचे खोलून मारण्यातच दंग आहेत। कटुसत्य लाईव्ह न्यूज ब्युरो, मुंबई।
हे प्रकरण दहशत क्रिएट करण्यासाठी आहे की कशिश पार्कमध्ये दुसरं कोणीही कुठल्याही पॉलिटिकल पार्टीला सपोर्ट नाही करू शकत. फक्त विकास रेपाळे जो म्हणेल तेच व्हायला पाहिजे आणि तसं नाही झालं तर तो बायकांची फ्लीट घेऊन येतो आणि लोकांवर अटॅक करतो आणि खोटे आरोप करतो, खोट्या कंप्लेंट्स त्यांच्या अगेन्स्ट लॉन्च करतो. आणि असे असामाजिक तत्व मला तरी वाटतं की एखाद्या कशिश पार्कसारख्या किंवा ठाण्यासारख्या शहरात किंवा मुंबईसारख्या शहरामध्ये हे लोक एक्झिस्ट नाही झाले पाहिजे आणि ह्याच्यासाठी काहीतरी कारवाई करण्यात यावी अशी मुख्यमंत्र्यांशी माझी प्रार्थना. स्टिचेस लावले आहे, सी टी स्कॅन केलेला आहे, I C यूमध्ये ठेवलेलं आहे. They are monitoring आणि पुढच्या दोन तीन तासात आपल्याला कळेल एक्झॅक्टली सिच्युएशन काय. कंप्लेंट करण्याऐवजी आम्हाला वाटलं की त्याला हॉस्पिटलमध्ये भरती करणं जास्ती इम्पॉर्टंट होतं. या दरम्यान ज्यांनी हल्ला केला त्यांनी त्याचा फायदा उचलून ऑलरेडी जाऊन पोलीस कंप्लेंट खोटी करून बसले आहेत. आपला लिगल सिस्टम आहे, त्यांना माहिती आहे कसा ॲडव्हान्टेज घ्यायचा, पण आमच्यासाठी त्याचा पहिले तर त्याचा जीव वाचवणं हे फर्स्ट प्रायोरिटी होती. तर आम्ही हॉस्पिटलमध्ये आलो. त्याच्याबद्दल भरपूरच व्हिडिओज आणि भरपूर पुरावे आणि भरपूर कंप्लेंट्स लॉज झालेली आहेत, पण कारण काय आहे ते कोणालाच कळत नाही की असा कुठला पाठिंबा असावा की माणसानी ठाण्यासारख्या शहरामध्ये असले गंभीर कृत्य करूनही तो आज वाघासारखा फिरू शकतो आणि त्याला कोणी टच नाही करत. जसे सगळ्यांचेच आपण सगळ्या सगळेच ठाण्यामध्ये, मुंबईमध्ये जसं आपण राहतो, आपण सगळ्यांचे कुटुंब आणि प्रत्येकाच्या जीवनाची एक व्हॅल्यू असते. आपण तीन वेळा हल्ले झाले आणि तिन्ही वेळा सांगितलं की काहीही होऊ शकतं, तुम्ही काहीतरी तसदी घ्या, काहीतरी काहीतरी कारवाई करा, पण त्या माणसाला भीती नाहीये म्हणजे याचा अर्थ त्याच्यावर कुठलीही कारवाई झाली नाही.
सीसीटीव्ही फुटेज आम्ही बघतोय. मग जर तुम्ही सीसीटीव्ही फुटेज बघताय आणि त्याच्यामध्ये तुम्हाला सोनू पवार आयडेंटिफाय होतोय, तो वॉन्टेड क्रिमिनल आहे तुमचा.
बेसिकली काल जेव्हा हे सगळेजण आले तेव्हा व्हिडिओ बघूनच त्यांनी सांगितलं, ते व्हिडिओ बघून त्यांनी सांगितलं.
तुमचा वॉन्टेड क्रिमिनल आहे. लाईटली घेताय हा विषय, लाईटली नाही घेत.
याचा अर्थ
मी तुम्हाला कालच फोनवर म्हटलं होतं हा विषय लाईटली घेऊ नका, हा विषय सिरियस आहे.
आणि
वागणं कशाचं सार्वजनिक जीवनामध्ये काय
गुन्हा दाखल होतो, आम्ही पोलीस स्टेशनमध्ये हटणार नाही आता, कारण अति झालेलं आहे त्याचं.
साहेब, त्याची पहिली सिक्युरिटी काढून टाका.
दादागिरी, गुंडगिरी.
सिक्युरिटी पहिले काढा. सरकार अशा अशा लोकप्रतिनिधी गुंडागिरी करणाऱ्याला सगळं प्रतिनिधीला जर सरकारी सिक्युरिटी मिळत असाल तर काय त्याच्या
आणि आता मुलगा गुन्हा दाखल झाला पाहिजे, त्याची आम्ही शाळा बायकांशी बोलत नाही, तो कधीही छेडछाड करणार नाही. माझा तो मानसपुत्र आहे, मी लिहून देते.
अहो, सीसीटीव्ही मध्ये दिसतंय ना, महिला त्यांच्या अंगावर जातात, अंगावर त्यांचा विनयभंग नाही होत का?
महिला जात आहेत अंगावर त्याच्या.
सीसीटीव्ही फुटेज काढायचा आता आता सीसीटीव्ही फुटेज आपण काढूया.
त्यांचा विनयभंग नाही होत आहे.
त्याच्यामध्ये तुम्ही बघा की त्यांनी हे ऑलरेडी बॅनर काढत होते, बॅनर काढताना हा तिकडे पोहोचला आणि यांनी ऑब्व्हियसली आपल्याला तर त्याचं ओरल दिसत नाही, माहित नाहीये, पण आपल्याला एक अंदाज बांधता येतो. नव्हता आला त्याला जर त्या तिकडे विनयभंग किंवा काय करत असेल तर मॉब घेऊन आला राठोड साहेब. तुम्ही बोलताय ते चुकीचं बोलताय.
ते कसं बोललो सर, मी फक्त एवढं बोललो की ते असं झटापट दिसतंय.
आणि तिथे बाहेरचे, एक मिनिट एक मिनिट, सोसायटीमध्ये बाहेरचे पोरं सगळे गुंड आहेत,
एक मिनिट जरा, निरंजनजी बोलतायत, सगळ्यांनी शांत राहा.
फुटेज दाखवा.
सगळे गुंड आहेत. तुम्हाला क्लिअर कट दिसतंय.
छातीला धक्का मारला.
शरम आहे ना?
पाहत रहा निर्भीड सत्य, अर्थात सर्वसामान्यांचे व्यासपीठ, आपल्या सर्वांच्या हक्काचे चॅनल कटुसत्य लाईव्ह न्यूज। धन्यवाद।